नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सर्वांच्या आवडतीची खास रेसिपी म्हणजे छोले भटुरे येथे पाहणार आहोत. छोले भटुरे हे घरामध्ये हमखास कधी केले जातात. पार्टी असो, बर्थडे असो किंवा घरामध्ये कोणतंही सेलिब्रेशन असेल तर घरातली मंडळी छोले भटुरे हमखास मागवतात किंवा घरामध्ये केले जातात. तर ही रेसिपी सर्व टिप्ससह मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे, नक्की पहा, तुम्हा सर्वांना मनापासून आवडेल. तर सर्वप्रथम आपण भटुरेचं पीठ मळून घेणार आहोत. एक मोठी वाटी मैदा घेतला आहे, एक छोटी वाटी दही, एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे बारीक आणि त्यानंतर चवीनुसार मीठ काढून घेतलं आहे. पाणी घेतलं आहे एक वाटी. आता एक डिश घेऊन त्यामध्ये सर्वप्रथम मैदा घालून घेतला, त्यावर रवा घातला, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. फ्रेश असं एक वाटी मलई दही यावर घालून आपल्याला हे सर्व कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने पीठ येथे मळून झाल्यानंतर आपल्याला हे छान असं मऊ करून घ्यायचं. आता हे पीठ कमीत कमी आपल्याला 1 तास तरी भिजून घ्यायचं आहे. आता तोपर्यंत छोलेची रेसिपी पाहूया. हे पहा, एक वाटी येथे छोले मी भिजून घेतलेला आहे रात्रभर पाण्यामध्ये ठेवून. 2 मोठे टमाटो कट करून घेतले आहे लालसर असे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा येथे कट करून घेतला. 8 ते 10 लसूण पाकळ्या सोलून घेतल्या आणि एक मोठा अद्रकचा तुकडा येथे कट करून घेतला आहे. त्यानंतर कोथिंबीर धुवून कट करून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ येथे एका चमच्याच्या प्रमाणात मी काढून घेतलं आहे. त्यानंतर खड्या मसाल्यामध्ये अर्धा वाटी धने घेतलेले आहेत, 3 तेजपत्ता घेतले आहे, एक चक्रीफूल अर्ध घेतले आहे, जावित्री घेतलेले आहे. त्यानंतर 2 हिरव्या इलायच्या, 2 काळ्या इलायच्या, 2 काळ्या मिऱ्या आणि 2 काळ्या लवंगा येथे काढून घेतलेल्या आहेत. यानुसार खडा मसाला येथे काढून घेतला आहे. छोलेसाठी लागणारा सर्व मसाला काढून घेतला. आता गॅसवर एक 2 लिटरचा कुकर ठेवला, त्यामध्ये पाणी घातलं, 3 पाण्याने धुवून छोले यामध्ये घालून घेतलं, 1 चमचा मीठ घातलं, काही खडे मसाले घालायचे आहे. यामध्ये 4 तेजपत्ता, 2 लवंगा, 2 काळ्या मिऱ्या आणि 2 काळ्या इलायच्या असे खडे मसाले छोलेमध्ये घातल्यामुळे मसाल्याचा स्वाद छोलेला लागतो. आता येथे आपल्याला याच्या कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत छोलेसाठीचा मसाला तयार करूया. गॅसवर एक तवा ठेवून त्यामध्ये धने, खडा मसाला, 1 चमचा शहाजिरे, त्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. सर्व एकत्र छान लालसर होईपर्यंत येथे आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लसूण आणि अद्रक सुद्धा आपल्याला यामध्ये घालून आता कट करून घेतलेले दोन्ही टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचे आणि छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो मऊ होण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला सर्व मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा. थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं. मसाला येथे आपला थंड झाल्यानंतर छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये सर्व मसाला घातला आणि या पद्धतीने मसाल्याची पेस्ट येथे आपण तयार करून घेतली. येथे आपण कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या. छोले पहा आतपर्यंत चीर पडेपर्यंत शिजले आहेत, म्हणजे छान मऊसर असे शिजले आहेत. खडा मसाला जर नको असेल तर काढून टाकायचा. आता हे कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता तोच कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये 8 पळ्या तेल घालून घेतल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे. 1 तेजपत्ता, 4 तडका मिरच्या यामध्ये फोडणीसाठी घालून घेतल्या. नंतर तयार करून घेतलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा. सर्व आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत येथे परतून घ्यायचं आहे. छान असं तेल सुटल्यानंतर 1 चमचा गरम मसाला यामध्ये घालून घ्यायचा आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतला. सर्व छान असं मिक्स करून घेतलं. हे पहा, यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरमुळं छोलेला अजून छान अशी टेस्ट लागते. सर्व मसाला किंवा गिरवी आपली येथे तयार करून झाली. आता यामध्ये शिजवून घेतलेले छोले आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम मऊ असे शिजले होते. सर्व यामध्ये घालून छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपले येथे रस्सा तयार झाला. आता आपल्याला मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की अजून 5 मिनिटं छान असे छोले आपल्याला इथे शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे जो आपण मसाला घातला आहे त्याचा सर्व अर्क आपल्या छोलेला उतरला पाहिजे. एक अजून याला मोठी उकळी आणून घ्यायची आणि 5 मिनिटांसाठी आपल्याला हे छान असे मंद गॅसवर शिजून घ्यायचे आहेत. येथे आपला छोलेचा रस्सा छान असा घट्टसर झाला आहे, तुम्ही पाहू शकता. 5 मिनिटं छोले शिजून घेतल्यानंतर चव पाहायची आणि नंतर मीठ ॲड करायचं. येथे छोलेरेसीपी पूर्ण झाली, बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला भटुरे तयार करून घेण्यासाठी सर्वप्रथम गॅसवर तेल ठेवून दिलं, पोळपट लाटणं घेतलं. त्यानंतर हे पहा, भटुरेचं पीठ येथे मी कमीत कमी 2 तास छान असं भिजून घेतलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने भटुरेचं पीठ आपलं भिजलं गेलं आहे. आता या पद्धतीने आपल्याला लिंबापेक्षा मोठ्या आकाराचे उंडे भटुऱ्यासाठी येथे करून घ्यायचे. येथे 8 ते 10 उंडे करून घेतले. त्यानंतर आपल्याला भटुरे पुरीपेक्षा मोठ्या आकाराचे दोन्ही बाजूवर छान जाडसर असे लाटून घ्यायचे आहेत. म्हणजे पुरीसारखे पातळ करायचे नाही, तर थोडे मध्यम ठेवायचे आहे. अतिशय पातळ झाले तर हे फुगणार नाहीत, म्हणून आपल्याला थोडं जाड भाग ठेवायचा.
याच पद्धतीने आपल्याला सर्व भटुरे लाटून घ्यायचे आहेत. मी अजून 3 ते 4 भटुरे येथे लाटून घेते. असे 4 ते 5 एकत्र लाटले तर मग तळायला झटपट असे सोपे जातात. हे पहा, 4 लाटून झाले. तेल आपलं कसं तापलं आहे ते येथे चेक करून पाहायचं. त्यासाठी एक छोटा तुकडा टाकून असं चेक करायचं. तेल छान तापल्यानंतरच आपल्याला यामध्ये भटुरे सोडून द्यायचे. सर्वप्रथम भटुरे आपल्याला एका बाजूवर छान असे तळून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूवर झाऱ्याच्या साहाय्याने तेल सोडून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने भटुरा फुगल्यानंतरच त्याला पलटी मारून घ्यायची. छान असा लालसर भटुरा आपल्याला दोन्ही बाजूला तळून घ्यायचा आणि नंतर जाळीवर काढून घ्यायचा. त्यामुळे भटुरा छान असा टम्म फुगला जातो. याच पद्धतीने आपल्याला सर्व भटुरे येथे छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आणि जाळीमध्ये काढून घ्यायचे. या पद्धतीने काढून घेतल्यामुळं आपले भटुरे आपण खायला घेईपर्यंत छान असे फुगीर किंवा फुगलेले राहतात. शिवाय यामध्ये आपण रवा ॲड केल्यामुळं हे जास्त वेळ छान असे टम्म फुगतात. तुम्ही येथे पाहू शकता की सर्व भटुरे आपले छान असे टम्म फुगलेले आहेत. तर सर्व टिप्ससह आपण ही छोले भटुरेची रेसिपी येथे पूर्ण केली. आता गरमागरम अशी छोले भटुरेची प्लेट येथे आपल्याला सर्व करून घ्यायची. प्लेटीमध्ये लिंबू, त्यानंतर कोथिंबीर त्यावर घालून घेतलेले आहे. गरमागरम असे छोले या प्लेटमध्ये आपल्याला सर्व करून घ्यायचे. तर घरातील सर्वांच्या आवडतीची अशी कार्यक्रमासाठीची ही रेसिपी मी तुमच्याबरोबर सर्व केले. तर नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. धन्यवाद.